मस्साजोग गावचे सरपंच santosh deshmukh यांच्या हत्येप्रकरणानं संपूर्ण महाराष्ट्रात खळबळ उडाली. खंडणीच्या वादातून अपहरण करून निर्घृण हत्या करण्यात आलेल्या प्रकरणाची सुनावणी सध्या बीड जिल्हा आणि विशेष सत्र न्यायालयात सुरू आहे. या प्रकरणात मुख्य आरोपी म्हणून नाव असल्यावरून वाल्मिक कराड याने दोषमुक्तीचा अर्ज दाखल केला होता. या अर्जावर 24 जून रोजी 3 तास युक्तिवाद चालला. तो नेमका कसा चालला या संदर्भातील संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सूरज कामे आणि तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. या युक्तिवादात विशेष सरकारी वकील ॲडव्होकेट ujwal nikam यांनी वाल्मिक कराडवर गंभीर आरोप करताना त्याला पडद्यामागचा सूत्रधार असल्याचं ठासून सांगितलं. निकम यांनी आपला युक्तिवाद करताना न्यायालयासमोर अनेक डिजिटल आणि तांत्रिक पुरावे सादर केले. याउलट कराडच्या वकिलांनी युक्तिवाद करताना सांगितलं की कराडच्या या हत्येच्या कटाशी काहीही एक संबंध नाही. ujwal nikam हे गुन्हेगारी कायद्यातील अत्यंत अनुभवी आणि प्रसिद्ध सरकारी वकील मानले जातात. त्यांनी या प्रकरणात ताशेरे ओढत म्हटलंय की कोणत्याही कटाचा प्रमुख सूत्रधार कायम पडद्यामागे राहतो आणि आपल्या कठपुतळ्यांमार्फत सर्व हालचाली घडवत असतो. त्यांनी वाल्मिक कराड विरुद्ध गंभीर दाखले आणि दावा केला की कराडच या हत्येचा दिग्दर्शक होता. त्यांनी न्यायालयात सादर केलेल्या माहितीमध्ये स्पष्ट केलंय की santosh deshmukh यांच्याकडून खंडणी म्हणून 2 कोटी रुपये मागितले गेले होते आणि त्यास नकार दिल्यानंतरच त्यांच्या अपहरण आणि खुनाचा कट रचण्यात आला. वाल्मिक कराडच्या वकिलांनी बचाव करताना म्हटलं की या प्रकरणात कराडचा थेट सहभाग नाही, त्याला केवळ अण्णा या नावावरून आरोपी करण्यात आलाय. पण मृत santosh deshmukh यांनाही गावात अनेक जण अण्णा म्हणत असत. त्यांनी असा दावा केला की शिवराज देशमुख जो या प्रकरणात मुख्य फिर्यादी आहे त्याच्या सुरुवातीच्या जबाबात कराडचं नाव अजिबात नाही. तसेच 6 डिसेंबर रोजी घडलेल्या वॉचमन सोनवणेवर झालेल्या हल्ल्यात खंडणीचा संबंध नाही आणि त्या गुन्ह्याचा FIR वेगळा आहे. कराडच्या वकिलांनी पोलिसांवर तपास योग्य प्रकारे केला नसल्याचा आरोपही केलाय. त्यांनी सांगितलं की प्रत्येक गुन्ह्याची स्वतंत्र चार्जशीट असली पाहिजे. ujwal nikam यांनी या सगळ्या बचाव युक्तिवादांचा पद्धतशीर खंडन केलाय. त्यांनी कोर्टाला सांगितलं की या प्रकरणाचा तपास स्थानिक पोलिसांपेक्षा तज्ज्ञ CID अधिकाऱ्यांनी केलाय, त्यामुळे तपासाचा दर्जा हा विश्वसनीयच आहे. त्यासोबतच त्यांनी आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा मांडला की santosh deshmukh यांनी त्यांच्या निकटवर्तीयांना काही गोष्टी सांगितल्या होत्या ज्या डिजिटल स्वरूपात रेकॉर्ड झाल्या. त्या पुराव्यावरून स्पष्ट होतं की कराड याच्या धमक्यांमुळे santosh deshmukh अत्यंत चिंतेत होते. निकमांनी असा दावा केला की सुदर्शन घुले हा गँगचा पुढारी असला तरी त्यामागे कंट्रोल करणारी व्यक्ती वाल्मिक कराडच आहे.
त्यांनी फक्त मारामारी का करता अशा सूचक संवादातून परिस्थिती नियंत्रणात ठेवण्याचे प्रयत्न केले याचे सर्व पुरावे आहेत. आपल्या युक्तिवादाच्या शेवटी ujwal nikam यांनी कोल्हापूरच्या प्रसिद्ध बाल हत्याकांडाचा संदर्भ देत सांगितलं की या प्रकरणात जसा मुख्य सूत्रधार कायम पार्श्वभूमीत राहून गुन्हे घडवत होता, तशीच भूमिका कराडनेही घेतली आहे. त्यांनी मागणी केली की कोर्टाने या प्रकरणाकडे हेलिकॉप्टर व्ह्यूने पाहिलं पाहिजे आणि प्रकरणात गुंतलेल्या सर्व आरोपींच्या भूमिकांचा समग्र विचार केला पाहिजे. दोन्ही बाजूंनी जवळपास 3 तास युक्तिवाद झाल्यानंतर विशेष सत्र न्यायालयानं या प्रकरणाचा निकाल राखून ठेवलाय. पुढील सुनावणी 7 जुलै रोजी होणार आहे. न्यायालय काय निर्णय घेते याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलंय. या प्रकरणात सरकारी पक्षाकडून सादर करण्यात आलेले डिजिटल पुरावे, फॉरेन्सिक तपास, CIDचा निष्कर्ष आणि साक्षीदारांचे जबाब हे सर्व नजरेत ठेवून न्यायालय निर्णय घेणार आहे. santosh deshmukh यांची हत्या ही केवळ एका गावच्या सरपंचाची हत्या नव्हे, तर संपूर्ण यंत्रणेला आव्हान देणारी घटना ठरली आहे. या प्रकरणात न्यायालयाचा निर्णय काय लागतो यावर अनेकांचा विश्वास, सुरक्षा आणि कायद्याच्या राजवटीवरील श्रद्धा अवलंबून आहे. विशेष म्हणजे या प्रकरणात ujwal nikam यांच्यासारख्या ज्येष्ठ वकिलाची बाजू लक्षवेधी ठरली आहे. त्यांनी केवळ आरोपींवर आरोपच केले नाही, तर त्यामागे मजबूत पुरावे आणि लॉजिक सादर केलेत. 7 जुलै रोजी न्यायालय काय निकाल देईल याकडे आता सर्वांचं लक्ष लागून आहे. जर या प्रकरणात कराड दोषी ठरवला गेला तर अनेक राजकीय आणि सामाजिक हालचालींवर त्यांचा मोठा प्रभाव पडू शकतो. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं.